हळदी कुंकू सण सुवासिनींच्या जीवनातील महत्त्वाचा सण. या सणाला महिला एकत्र जमून एकमेकींची देवीच्या रूपात पूजा करतात. पण मडगावच्या नागमोडे भागात राहणाऱ्या सुनील बोरकर यांच्या घरी ओळखीच्या महिलांसोबत आलेल्या विषया गावडे आणि सोनिया आचारी या ठकसेन महिला त्यांच्यासाठी देवी नव्हे तर दैत्य ठरल्या. नौदलातील नोकरीचं आमिष दाखवून सोळा लाख रुपयांचा गंडा घातल्याचं लक्षात आल्यानंतर बोरकर यांनी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी या तक्रारीची दखल घेऊन सोनिया आणि विषया यांना बेड्या ठोकून गजाआड केले. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. विषया गावडे ही मडगावच्या नेसाई भागात राहते, तर सोनिया गावडे ही कारवारमध्ये राहते. पूर्वी या दोघी मडगावमधील कालकोंडा वाड्यावर राहायच्या. हा वाडा नागमोडे वाड्याच्या शेजारीच आहे. जानेवारी दोन हजार वीसमध्ये या महिला ओळखीच्या महिलांसोबत नागमोडेतील सुनील बोरकर यांच्या घरी हळदी कुंकू समारंभाला गेल्या होत्या. तेव्हा सुनीलचा भाऊ संदीपनं अभियांत्रिकी शिक्षण घेतल्याचं या दोघींना कळून चुकलं. शिकार समोर दिसताच दोघींनी सुनील याच्याशी जवळीक साधून जाळं विणलं. सुनील यांचा विश्वास संपादन केल्यानंतर त्यांनी लगेच संदीपला नौदलात नोकरी मिळवून देण्याचा प्रस्ताव ठेवला. मात्र त्या कामासाठी सोळा लाख सत्तावीस हजार रुपये द्यावे लागतील असं देखील सांगितलं. सुनील यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून वेगवेगळ्या माध्यमातून दोघींना सोळा लाख बारा हजार रुपये पोहोचते केले. मात्र आज तागायत नोकरी मिळाली नाही आणि पैसे देखील परत मिळालेले नाहीयेत. आता मुख्यमंत्र्यांनी अशा ठकसेनांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारल्यानंतर सुनील यांनी देखील पोलिसात धाव घेऊन विषया आणि सोनिया यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. याच तक्रारीची दखल घेऊन मायणा कुडतरी पोलिसांनी दोघींना अटक केली आहे. आश्चर्य म्हणजे दोन हजार वीस सालीच फातोर्ड्यातील राजेशनगरमध्ये राहणाऱ्या साईश कोमरपंत यांना देखील असाच गंडा घातल्याची तक्रार सत्तावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मायणा कुडतरी police स्थानकात नोंद झाली होती. पण तेव्हा अटकपूर्व जामीन मिळाल्यानं त्या दोघींना मोकळं रान मिळालं होतं. मडगावच्या राजेश मुकुंद नाईक यानं विषया आणि सोनिया यांची कोमरपंत यांच्याशी गाठ घालून दिली होती. याच ओळखीतून कोमरपंत हे त्यांच्या मुलासाठी नोकरी शोधत असल्याचं त्यांना दिसून आलं. तेव्हा नौदलामध्ये लेफ्टनंट कमांडर पदाची नोकरी मिळेल असं सांगून कोमरपंत यांच्याकडून सत्तावीस लाख बहात्तर हजार रुपये या महिलांनी उकळले होते. कोमरपंत यांनी ही रक्कम विजय गावडे आणि अक्षदा गावडे यांच्याकडे सोपवली होती. विजयने ही रक्कम सोनियाकडे दिली होती असं पोलिसात दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलं होतं. दरम्यान ही रक्कम कारवारच्या खुरसवाडा भागात राहणाऱ्या पौर्णिमा सतीश कोळंबकर हिच्याकडे दिल्याचा जबाब सोनियानं पोलिसांना दिला होता. पोलिसांनी कारवारमध्ये जाऊन तपास केला, पण ती महिला सापडली नव्हती. त्यामुळं या रॅकेटमध्ये नेमक्या किती महिला गुंतल्या आहेत हे शोधून काढण्याचं आवाहन आता पोलिसांसमोर उभं राहिलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.